या ठिकाणी पूजन करावं.
सुरक्षा फेडरेशनच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्षपदी ऍड. विलास पठारे वडगावकर यांची नियुक्ती. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र अहिरे, प्रदेश अध्यक्ष श्री यशवंत शिरसाठ, राष्ट्रीय संघटक श्री राम घरत, राष्ट्रीय विधी मार्गदर्शक ॲड. गजानन ठाकरे, राष्ट्रीय सचिव ह.प. वाल्मिक महाराज जाधव, राष्ट्रीय संघटक अर्जुन आदमाने पाटील, ज्येष्ठ उद्योगपती साहेबराव पाथरीकर साहेब यांच्या हस्ते व मा.जि.प.स. अनिल भैया चोरडिया, मराठवाडा नेते कैलासजी भोकरे, पोपटरावजी आदिक, काकासाहेब चेळेकर, रामदास शेठ पैठण पगारे, राजूभाऊ पवार, विजुभाऊ जाधव, सतीश हिवाळे यांच्यासह राज्यभरातून आलेल्या मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये समारंभपूर्वक हॉटेल राजयोग MIDC Waluj Chhatrapati Sambhajinagar येथे प्रदान. Public city news Chhatrapati Sambhaji.
या फेडरेशनला ते मोठं करणार आहे. श्रीधर बापूंचं स्वागत. राष्ट्रीय मार्गदर्शक आहेत ॲडव्होकेट गजानन ठाकरे साहेब. नावही ठाकरे आहे, शैली ठाकरे आहे, विचारामध्ये हंडेताईंना या ठिकाणी नाईक मॅडमचं स्वागत करतायत. जिल्हाध्यक्ष आदरणीय गोपालजी चव्हाण भाऊ सन्मान या जागतिक मानवाधिकार फेडरेशनच्या वतीने होत आहे. खऱ्या अर्थानं ही भूमिपुत्र संघटना गेल्या 20 वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यरत आहे. गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी सर्व सामाजिक, धार्मिक, नैतिक सर्व काम हे या ठिकाणी करत आहेत. स्वर्गरथाचं अँब्युलन्स गोरगरिबांच्या सुखादुखामध्ये 1.5 एकरामध्ये आपल्या बाजूला मंगल कार्यालय या ठिकाणी आहे आणि गोरगरिबांचे लग्न त्या ठिकाणी होत आहे. गोरगरिबांना अस्तित्वासाठी सर्वच टीम भूमिपुत्रांची अतिशय सुंदर अशी कार्यरत आहे. हे भूमिपुत्र या ठिकाणी बसायचं आहे. उद्याच्या अंकामध्ये या जागतिक मानवाधिकार फेडरेशनची या ठिकाणी उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते आणि राज्याच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कैलासजी भोकरे साहेब या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करतील.